विधानसभा मतदारसंघामध्ये तुल्यबळ तिरंगी लढतीमध्ये महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत आता होणार आहे. 4 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर महाविकास आघाडीचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे, महायुतीकडून शिवसेनेचे डॉक्टर शशिकांत खेडेकर व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मनोज कायंदे यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून सविता मुंडे, स्वतंत्र भारत पक्षाकडून दत्तात्रय काकडे, तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून दत्तू चव्हाण, जनहित लोकशाही पार्टीकडून डॉक्टर सुरेश कुमटकर यांच्यासह 10 अपक्ष उमेदवार विधानसभेच्या रिंगणामध्ये आहेत. भाजपा ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील कायंदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांनी अर्ज मागे घेतला असल्यामुळे लढत ही तिरंगी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीकडून सविता मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, परंतु त्यांचा प्रभाव आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसत नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना नेमकी उमेदवारी कशासाठी दिली आहे त्याची चर्चा आता मतदारसंघामध्ये सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते पदाधिकारी आता त्यांच्यापासून दूर होण्याचीही चर्चा सुरू आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 10 अपक्ष उमेदवार आहेत, परंतु खरी लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीतील 2 उमेदवारांमध्ये होणार हे निश्चित आहे. महायुतीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष तसेच भाजप सहभागी आहेत. महायुतीकडून 2 उमेदवारांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार असल्यामुळे भाजपचे नेते व पदाधिकारी महायुतीतील कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देऊन प्रचारांमध्ये करण्यासाठी उतरणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणावर सुद्धा विजयाचं गणित आता अवलंबून राहणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवल्यामुळे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची डोकेदुखी काही फार वाढू शकते. सन 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे विरुद्ध डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्यामध्ये थेट लढत पाहायला मिळाली होती, परंतु यंदा डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली, तर महायुतीकडून 2 उमेदवार असल्यामुळे आता महायुतीच्या उमेदवारांमध्ये मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे. मतविभाजनाचा फटका हा महायुतीला बसतो की महाविकास आघाडीला हे आता पाहावा लागणार आहे. आणि सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये मराठा, वंजारी, माळी समाजाचे मतदार सर्वाधिक आहेत, तर दलित, मुस्लिम, बंजारा, धनगर, अल्पसंख्याक यासह इतर समाजाच्या मतदानावर विजयाचे सूत्र आता अवलंबून राहणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.